हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. पाचवा श्लोक सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक पाच. अंतकाले च माम एव स्मरन् मुक्त्वा कलेवरं यः प्रयाति स मद्भावं याति न अस्ति अत्र संशयः. भाषांतर. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. तर अशा रीतीने भगवंतांनी सातव्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. सातवा प्रश्न होता अर्जुनाने विचारलेला की हे भगवंता, भक्तीमध्ये युक्त झालेले भक्त आहेत ते मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतील? तर अंतकाळी जर माझं स्मरण केलं आणि देहत्याग केला तर तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, असं भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहेत. तर शब्दशः अर्थ बघूया आपण. अंतकाले म्हणजे अंतकाळी, च म्हणजे सुद्धा, माम एव भगवंत म्हणतात खचितच निश्चितच मला, स्मरण स्मरण म्हणजे स्मरण करीत, मुक्त्वा कलेवरम तर जो व्यक्ती आहे तो शरीर त्याग करतो, यह प्रयाती तर असा जो प्रयाण करतो, स मद्भावम तर असा व्यक्ती आहे तो, स म्हणजे तो, मद्भावम भगवंत म्हणतात माझी प्रकृती याती प्राप्त करतो, न अस्ति अत्र संशयः यामध्ये कोणताही संशय नाही, मुळीच संशय नाही. आणि अंतकाळी केवळ माझे स्मरण करीत जो आपला देहत्याग करतो तो तात्काळ माझ्या प्रकृतीची प्राप्ती करतो, यात मुळीच संशय नाही. तर वैष्णवाचार्य हा सुप्रसिद्ध श्लोक समजून सांगताना म्हणतात की मृत्यूच्या वेळी तीच गोष्ट आपल्याला आठवते जी जीवनभर आपण केलेली असते. इंग्रजीत ह्याला म्हटलं जातं the topics which have covered our consciousness all throughout our life become manifest at the end of life. मृत्यूच्या वेळी तीच गोष्ट आपल्याला आठवते जी जीवनभर आपण केलेली असते. तर जर आपल्याला भगवंत इथे म्हणतायत की अंतकाळी माझे स्मरण करीत जो देहत्याग करतो, म्हणजे मृत्यूसमयी जर आपल्याला भगवंतांचं स्मरण करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला रोज भगवंतांचं स्मरण चिंतन करणं आवश्यक आहे.
तर असं म्हटलं जातं की जीवनात आपण जे काही बघतो, जे काही ऐकतो त्याचंच स्मरण आपल्याला होत असतं. जर आता मी तुम्हाला प्रश्न विचारला की वोरेनोझेह येकाटेरिनबर्ग ह्याच्याबद्दल तुम्हाला काही आठवतं का, तर तुम्ही म्हणाल हे हे काय आहे, हा हे तर काही मला माहिती नाहीये. तर ही आहेत रशियातील गावं, पण ह्यांच्याबद्दल आपण कधीच काही ऐकलेलं नाही, कधीच काही वाचलं नाही, कधी काही पाहिलं नाही, तर याविषयी आपल्या मनात विचार सुद्धा येणार नाही. तर श्रीमद भागवतम अकरा पॉईंट सव्वीस पॉईंट तेवीस हा श्लोक आहे, तो या विषयावरच चर्चा करतो आहे. तर त्याच्यामध्ये म्हटलं आहे, अदृष्टात अश्रुतात भावात न भावः उपजायते. अदृष्टात म्हणजे जे अदृश्य आहे, म्हणजे आपण कधीच जे पाहिलेलं नाहीये. अश्रुतात म्हणजे जे कधीच ऐकलेलं नाहीये. भावात न भावः उपजायते, तर अशा गोष्टींनी मन कधीच आपलं विचलित होत नसतं. तर मग आपलं मन कशामुळे विचलित होतं, कुठच्या गोष्टींमुळे? आपण काही पाहिलं आहे, काही ऐकलेलं आहे, तर त्या गोष्टींचा विचार येऊन आपलं मन विचलित होऊ शकतं. आणि त्यामुळे वैष्णव आचार्य समजवतात की आपल्याला अनावश्यक गोष्टींच्या चर्चा आपल्या जीवनात करायच्याच नाहीयेत. तर प्रयत्नपूर्वक आपण त्या अनावश्यक गोष्टींच्या चर्चा करणं, त्या चर्चा ऐकणं हे आपण टाळलं पाहिजे. अनावश्यक गोष्टींचं वाचन करणं, ह्यामुळे काय होईल, आपण तो वेळ वापरू आपला चांगल्या कारणासाठी आणि मग भगवंतांच्या संबंधित गोष्टींची आपण चर्चा करू, श्रवण करू, पठण करू, अभ्यास करू आणि भगवंतांचं दर्शन घेऊ. तर हे सगळं आपल्या जीवनात अतिशय आवश्यक आहे. <clears throat> तर गीताभूषण टीका आहे पाचव्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात की मृत्यूसमयी तुम्हाला कुणी कसं जाणू शकतो या अर्जुनाच्या प्रश्नाचे उत्तर देताना भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणतात, माझ्या स्मरणात्मक ज्ञानाद्वारे मी जाणला जातो. तर अर्जुनाने जर विचारलं आहे काय की मृत्यूसमयी कुणी तुम्हाला कशा रीतीने जाणू शकणार आहे, तर भगवंत म्हणतात माझं स्मरण करा, तर मग माझ्याबद्दल सगळं ज्ञान होईल आणि मी प्राप्त होईन.
<clears throat> तर भगवंत इथे म्हणताहेत ना, मद भावम याती, तर तो माझा भाव प्राप्त करतो. तर असा व्यक्ती जो अंतकाळी भगवंतांचं स्मरण करत देह सोडतो आहे तर त्याला भगवंतांचा भाव, भगवंतांची प्रकृती प्राप्त होते, म्हणजेच भगवंतांचा स्वभाव प्राप्त होतो. <clears throat> तर भगवंत म्हणतात अंतकाळी स्मरण जो माझं माझं स्मरण करतो त्याला माझ्यासारखा स्वभाव प्राप्त होतो. तर असा हा जो स्वभाव आहे त्याला म्हटलं जातं की असा भगवंतांचा स्वभाव आठ गुणांनी युक्त असतो. तर कोणते हे गुण आहेत? पहिला आहे पापरहित असणे. सगळे आधी गुण वाचते आणि मग आपण त्याचं विश्लेषण बघूया. दुसरा गुण आहे आयुरहित असणे. तिसरा आहे मृत्यू शून्यता. चौथा शोकरहित असणे. पाचवं भूकरहित क्षुधारहित असणे. सहावं पिपासारहित म्हणजे तहानरहित असणे. सातवं आनंदमय असणे आणि आठवं सत्य संकल्प असणे. तर असे हे जे भगवंतांचे आठ विशेष गुण आहेत त्या गुणांनी भगवंतांचा स्वभाव युक्त असतो. आणि जेव्हा व्यक्ती भगवंतांचं स्मरण करत देह सोडतो आहे तर तो त्यालाही हेच भगवंतांचे गुण आहेत ते प्राप्त होतात. तर पहिलं आहे पापरहित असणे. तर हा जो जीवात्मा आहे ज्याला भगवंतांचा भगवंतांच्या प्रकृतीची म्हणजे स्वभावाची प्राप्ती झाली आहे तर त्या जीवाला सच्चित आनंदमय विग्रह असं रूप प्राप्त होतो. तर अशा देहामध्ये असा हा जो जीव आहे तो कधीच कोणतंच पाप करत नाही, पापरहित असणे. दुसरं आहे आयुरहित असणे. हा जो सच्चिदानंद देह प्राप्त झाला आहे त्याला जन्म, मृत्यू, जरा, व्याधी ह्या जे दुःख या भौतिक जगतात होत असतात अशा प्रकारची दुःख या सच्चिदानंद शरीराला होत नाहीत. तिसरं आहे मृत्यू शून्यता, म्हणजे त्याला कधीच मृत्यू येत नाही. आयुरहित असणे म्हणजे कधीच तो म्हातारा होत नाही. हा चौथा आहे शोकरहित असणे. तर असं हे जे सच्चिदानंदमय देह प्राप्त झाला आहे तर तो कायम आनंदमय असतो. कोणत्याच गोष्टीचा आध्यात्मिक जगतात त्याला शोक करायला लागत नाही. दिव्य आनंदमय आनंदाचे भांडार असलेले भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत तो प्रत्यक्ष संलग्न झाल्यामुळे त्याच्या जीवनात कधीच शोक होत नाही. तो भूकरहित म्हणजे क्षुधारहित असतो. तर असं गुण काय प्राप्त होतो म्हणजे त्याला भूक लागत नाही असं आहे का? नाही.
तो खाणारच नाहीये असं आहे का? नाही. पण आपण जर बघितलं या भौतिक जगतात आपल्याला जेव्हा भूक लागते तेव्हा आपल्याला खावंच लागतं. त्यात सुद्धा जर आपण खूप कमी खाल्लं किंवा खूप जास्त खाल्लं तर काय होतं, आपल्याला त्रास होतो. कधी अपचन, कधी पित्त होतं, कधी ढेकरा येतं, कधी पोट फुगतं, तर पोट खराब होतं. अशा अनेक साऱ्या समस्यांना या भौतिक जगतात आपल्याला सामोरं जायला लागतं. मात्र जेव्हा या जीवाला भगवंतांचा भाव प्राप्त होतो तेव्हा खाणं जे आहे ते एक आनंददायक असं कृती असते, आनंददायक, आनंद देणारी अशी कृती असते. पुढे म्हटलं आहे की अ पिपासा रहित म्हणजे तहान रहित असणं हा सहावा गुण आहे. तर पाणी पिणं, आध्यात्मिक जगतात पाणी सुद्धा कसं आहे, तोयम अमृतम, तर अमृता समान पाणी अतिशय मधुर असतं. नंतर सातवा गुण आहे आनंदमय असणं. तर असा सच्चिदानंदमय देह प्राप्त झाला आहे आणि भगवत सेवेची सदैव संधी असलेल्या जीवनामध्ये हा जीव आहे तो सतत भगवंतांना बघतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे आणि त्यामुळे तो आनंदमय राहतो. आणि आठवा गुण आहे सत्य संकल्प असणं. तर जे काही तो बोलतो ते सगळं तसंच्या तसं घडतं. तर हे सगळे भगवंतांचे गुण आहेत, ते गुण त्या व्यक्तीत सुद्धा येतात असं श्रील बलदेव विद्याभूषण सांगतात. तर आता आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. तात्पर्य, या श्लोकामध्ये कृष्ण भावनेच्या महत्तेवर जोर देण्यात आलेला आहे. तर प्रभुपाद इथे समजावून सांगता आहेत की मनुष्य जर कृष्ण भावना भावित असेल तर त्याचं किती महानता आहे, त्याचं महत्व आपल्या मनुष्य जीवनात किती आहे हे इथे समजवलेलं आहे. जर आपण कृष्ण भावना भावित असू तर सहजच आपण अंतकाळी सुद्धा भगवंतांचं स्मरण करू आणि भगवंतांचा स्वभाव प्राप्त करू. पुढे प्रभुपाद समजवतायत, कृष्ण भावनेमध्ये जो कोणी आपल्या देहाचा त्याग करतो त्याला भगवंतांच्या दिव्य प्रकृतीची तात्काळ प्राप्ती होते. तर दिव्य प्रकृती म्हणजे काय आहे, भगवंतांचा जो स्वभाव आहे तो त्याला प्राप्त होतो.
भगवंत हे विशुद्धाहूनही विशुद्ध आहेत आणि म्हणून जो कोणी कृष्ण भावना भावित असतो तो सुद्धा विशुद्धाहून विशुद्ध असतो. तर विशुद्धाहून शुद्ध म्हणजे काय आहे? विशुद्धाहूनही विशुद्ध म्हणजे आपण म्हणतो ना शुद्ध असं. तर भगवंतांमध्ये हा गुण आहे. तर जो कृष्ण भावना भावित होतो त्यालाही भगवंतांचा हा गुण प्राप्त होतो. तर यासाठी एक उदाहरण दिलं जातं की अग्नीमध्ये एखादा सळई टाकली आहे तर काय आहे आणि खूप काळ ती सळई अग्नीत ठेवली आहे तर ती त्या अग्नीप्रमाणे तेजस्वी दिसते. आणखीन एक उदाहरण दिलं जातं की एखादी लोखंडाची सळई आहे, ती विजेच्या तारेशी जोडली तर त्या सळईतून तारेतून विद्युत प्रवाह वाहू लागतो. तसंच भगवंतांच्या संपर्कात सतत राहिलेला जो व्यक्ती आहे तो भगवंतांसारखाच शुद्ध बनतो.
तर आज आपली विराम घ्यायची वेळ झाली आहे. उद्याच्या भागात आपण उरलेलं तात्पर्य वाचून पूर्ण करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.